उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय भोकरदन, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ऑफिससमोर आमच्या रेणुकाई पिंपळगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य व काही गावकरी या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपोषणाला बसलेले आहेत. सकाळपासून उपोषणाला बसलेले आहे, परंतु या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांना त्यांनी एक महिन्या अगोदरपासून पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यांचा जो धामणा धरणामध्ये ग्रामपंचायतनं घेतलेला अधिकृत बोर आहे आणि त्या बोरमध्ये अनधिकृत कोणत्या तरी एका माणसानं त्या ठिकाणी बोर टाकलेला आहे, मोटर टाकलेली आहे आणि त्यातून पाणी घेत आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की तो अनधिकृत मोटर काढा आणि आम्हाला ग्रामपंचायतला त्या बोरमध्ये मोटर टाकू द्या आणि गावाला पाणी पाजू द्या. टंचाईचा विषय आहे, खूप मोठ्या प्रमाणावर पाणी टंचाई आहे, पाणी नाही आहे. अशा वेळेस जर या ठिकाणी सर्व ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य, एवढे गावातील मातब्बर मंडळी सगळी बसली असताना प्रशासन याच्यावर निर्णय का घेत नाही? त्या एका माणसाच्या यांना एवढा काय प्यार झालेला आहे आणि तो माणूस काय यांना काय, याचा अर्थ ते काहीतरी मिली भगत आहे, याचा अर्थ काहीतरी मिली भगत आहे. आणि या सर्व लोकांचा असा आक्षेप आहे की बा त्या माणसाकडून या प्रशासनाला काहीतरी पैसे मिळतात आणि म्हणून हे लोक त्याच्यावर कारवाई करत नाही, असा या सर्व ग्रामपंचायतचा रोष प्रशासनावर आहे.